ते कुकर लावले मी, डाळ लावलेली आहे आणि तुम्हाला बॅटर दाखवते किती फर्मंट झालेलं आहे ते. मस्त छान असं फर्मेंट झालेलं आहे, जसं पाहिजे तसं. रात्रीचं अर्धच पातेलं होतं ते मी तुम्हाला व्हिडिओ नाही काढलेलं आहे, तर दाखवलं असतं, तुम्ही ते बघू शकता. मस्त छान असं आणि बॅटर जर छान असेल ना इडली छान असं होते आणि डोसेही मस्त होतात, खायलाही छान लागतात आणि टेस्टीही होतात. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त झालेलं आहे.
नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्यामध्ये सर्व इच्छा पूर्ण होतो. पिल्लू तिकडे कसा आवाज करते बघा मुद्दाम, तर म्हणून मला हसू येते. तर आता वाजले अकरा, जेवण करून इडली सांबार बनवलेला आहे ते दाखवतो तुम्हाला. आणि जेवण केल्यानंतर मला किचनची डीप क्लिनिंग करायचं, लवकर आवरायचं होतं पण टाइमपास झाला. लवकर आवरलं ना सकाळी दहा वाजता संध्याकाळपर्यंत होतं, पण आता जवळपास अकरा वाजलेले आहे. तर मला पूर्ण किचन क्लीन करायचं आहे. गुढीपाडवा येतोय तर म्हणजे नवीन वर्षाच्या आधी मस्त घर क्लीन करून घेऊ आणि पिलूचा बर्थडे आहे त्यामुळे. तर मग चला तुम्हाला दाखवते इडली सांबार बनवलेलं.
तर इथे सांबार बनवलेला आहे, त्यानंतर इडली आणि ही खोबऱ्याची चटणी. तर आता जेवण करणार आहोत आम्ही पहिले आणि त्यानंतर मग आम्हाला करायचं आहे किचनची क्लिनिंग. तर खूप दिवस झाले खूप पसाराही झाला होता, तुम्ही ते बघू शकता. नुसतं सारखं ह्या बाटल्या त्या बाटल्या काही ना काही तर होतच ते, किती जरी नाही म्हटलं ना तर पसारा होतो. आणि जेव्हाच्या तेव्हा आवरलं जास्त काही होत नाही, तरी पण दिवाळीच्या वेळेस आवरलं होतं आणि धूळ पण खूप साचली होती, त्यामुळे म्हटलं चला क्लिनिंगच करून घेऊ. आणि मेन म्हणजे गुढीपाडवा येतोय, नवीन वर्षही सुरू होईल, त्यामुळे म्हटलं चला पूर्ण किचनची डीप क्लिनिंगच करून घेऊ, म्हणजे कसं घरही स्वच्छ होईल आणि सणही व्यवस्थित साजरा होतो. आणि त्यातल्या त्यात पिलूचा बड्डे आहे, तर असं म्हटलं तर बघितलं तर सामान खूप आहे आणि जेवढं कमी सामान असेल ना तर तेवढं पटकन आवरून होतं. जेवढं जास्त सामान असेल ना वेळही खूप जातो आणि मेन म्हणजे एवढं पूर्ण साफ करायचं, डबे घासायचे, त्यानंतर एवढा पसार. तर हा हंडा मी आताच माठ काढला तेव्हा घासून ठेवलेला होता, त्यामुळे पिशवी लावून ठेवलेली, तो काही पुन्हा घासणार नाही. आणि ते तांब्याचं असल्यामुळे काय होतं खूप खराबही होतो, त्यामुळे मग पिशवी लावून ठेवली तर धुळे बसत नाही, तर मग असं ठेवलेलं आहे मी. तरीही ते तांबं आहे, जरी जसंच्या तसा ठेवला तर तो काळा पडतोच. तर त्यानंतर वरती हे जे माझ्याकडे डबे आहेत ते जास्त यूज न होणारे सामान मी त्यामध्ये भरलेलं आहे, कुरडई पापड वगैरे, आणि जे काही जे सामान असेल ते भरून ठेवते. तर सर्व सामान इथं तुम्ही बघू शकता, सर्व डबे काढून घेतले, रॅकही पूर्ण काढलेले आहे. तर झटकून घेते झाडून, जाळे वगैरे असेल तर निघून जाते. आणि जी खिडकीची जाळी आहे ती सकाळीच कपडे धुतले तेव्हाच मी काढून धुवून ठेवलेले आहे. जी मच्छरच्या इकडे मच्छर भरपूर आहेत त्यामुळे मग मच्छरची जाळी लावलेली आहे तिथं त्यांनी रूमला. तर सर्व जाळी काढून घेते, तोपर्यंत पिल्लूचे बाबाही येतील तर त्यांचंही थोडंफार मदत होईल. आणि मदत नाही झाली तरी चालतं, पण पिल्लूला बघितलं ना तर थोडं बरं पडतं. कारण काय होतं, तो ना असं मध्ये मध्ये येतो, मग हे धूळ वगैरे जाते किंवा मग भांडे घासताना पाण्यात हात घालणं वगैरे ते कामं वाढतात. त्यामुळे मग मी काय म्हटलं, तुम्ही घरी आहे आज तर माझं क्लिनिंग होऊन जाईल. आणि हॉल तर काय मी एकटी करू शकते, फक्त फॅन पुसायला थोडासा प्रॉब्लेम येतो. आणि बेडरूममध्ये फक्त कपाट वगैरे सरकवायला, कारण ते सरकवता येईल पण व्यवस्थित लावता येत नाही, त्यामुळे मग ते पाहिजेच असतात. आणि किचन कसं मी एकटी आवरू शकते, काही प्रॉब्लेम नसतो. फक्त एवढंच पिल्लूला बघायला लागतं. आणि कसं ते असले तर थोडं कामही पटपट होतं, कारण ह्या ट्रॉली साफ करायच्या आहे, त्यानंतर पूर्ण किचनच्या ज्या स्टाईल्स आहेत त्याही धुवायच्या आहे. तर म्हटलं ट्रॉलीमधले सामान काढून घेते, चमचे वगैरे खूप जास्त आहे तर तेही काढून घेतलं. त्यानंतर खालीही सामान ठेवलेलं आहे मी, तेही काढून घेते. आणि जिकडे दुसरी साईडला आहे तिथं ताटं वगैरे ठेवलेले आहे, जे जास्त यूज होत नाही, देवाचे झाले, जे पिल्लू हात लावणार नाहीत तेवढे. तर तुम्ही ते बघू शकता, एवढे सर्व भांडे आहे घासायचे आहे, अजून थोडेफार मध्ये आहे. आणि हे सर्व आता धुवणार आहे मी. पहिले तुम्हाला दाखवते किती पसारा आहे, समोरही जास्त पसारा पडलेला आहे. तर आता पूर्ण झटकून घेतलेले, जाळे वगैरे काढून घेतले, कचराही काढलेला आहे बाहेर. तर धुवून घेते मी. तर लिक्विडचं पाणी केलेलं आहे, किंवा मग तुम्ही जे आपलं साधारण आपलं जे एखादं सर्फ एक्सेल असेल त्याने त्याचंही पावडरचं पाणी केलं किंवा हे क्लीनर मिळतं त्याचंही पाणी केलं ना, तर हे स्टाईल्स व्यवस्थित निघतात आणि अजिबात घाण वगैरे म्हणजे पटकन निघून जाते. मी ह्या स्टाईल एका स्क्रबनेच घासते, म्हणजे कसं होतं पटकन निघतं. कपड्याने तुम्ही किती पुसा, हे तेलकट वगैरे आपण जेव्हा फोडणी देतो तेव्हा ते पडलेलं असतं त्याच्यावरती, त्यामुळे त्यामुळे स्क्रब स्क्रबनेच घासून घेते, म्हणजे पटकनही निघतं. आणि डब्यांखाली असतं ते काही जास्त धूळ वगैरे नसते बसलेली, तिथं पेपरच टाकलेलं असतं, ते फक्त पावडरच्या पाण्याने धुतलं ना तरी पण चालतं. तर सकाळची मी जवळपास सर्व कामे आवरून घेतली पहिले, म्हणजे कसं क्लीन किचन क्लीन केलं ना तर गॅस पण मग ओलं वगैरे असतो आणि पूर्ण क्लीन केल्याशिवाय मग काही बनवायची इच्छाही होत नाही. त्यामुळे स्वयंपाक पण झाला, भांडे बाहेर नेऊन ठेवले सर्व घासण्यासाठी. त्यानंतर सकाळीच कपडे धुतलेले होते, आंघोळ वगैरे पण केलेली आहे, पिल्लूला घालायची होती तर पिल्लूलाही घालून घेतली. तर बाकी सर्व कामं आवरलं आणि मग हे क्लिनिंग करायला घेतलेलं आहे. तर जरी व्हिडिओ दहा ते पंधरा मिनटाचा असला तर पूर्ण हा दिवसभराचं पूर्ण काम असतं ते. व्हिडिओ जरी छोटा वाटत असला तर पूर्ण दिवस या कामामध्येच जातो. क्लिनिंग करायला सगळ्यांनाच माहिती आहे किती वेळ लागतो. आणि मेन म्हणजे भांडे पसारा जर खूपच असला तर खूपच वेळ जातो. जेवढा कमी पसारा तेवढं पटपट कामं होतात. आणि तसंही जर आपण असं केलं ना, पूर्ण भांडे वगैरे काढून घ्यायचे, पूर्ण झटकून घ्यायचं आणि मग धुवून घ्यायचं, तर पटापट कामं होतं, जास्त वेळ जात नाही. आणि तसं लास्ट वेळेस तर मला दोन दिवस लागलेले, आजही दोनच दिवस लागणार आहे, कारण फक्त तुम्हाला धुवून झालेलं आहे माझं आणि जे वरचे डबे वगैरे झाले ते लावून होतील.
आणि जे रॅक आहे, जे स्टँड आहे भांड्यांचं, तेवढं लावायला वेळच लागतो. किती जरी नाही म्हटलं तेवढं पूर्ण धुवायचं, पुसायचं, त्यानंतर पूर्ण रूम क्लीन करायची, त्याला वेळच लागतो. तिथं मला कपडा पाहिजे होता वरती, कारण फ्रीजच्या तिथं पाणी नाही टाकू शकत, कारण फ्रीजवरती पाणी पडेल म्हणून. आणि तेवढं काय मग मी पाणी टाकलेलं, फक्त कपड्याने पुसून घेतलं. आणि बाकी इकडं पाणी पडतं तिथे गॅसवरती प्लॅटफॉर्मवरती पडतं, मग तिथं पाणी टाकलं, कारण वरती डबे ठेवते मी त्यामुळे. आणि जे वायफरनी मग पाणी ओढून घेतलं म्हणजे लवकर सुकलं जातं. तर त्यासाठी तर तुम्ही इथे बघू शकता स्टाईल एकदम चकाचक निघालेली आहे, एकदम नवीनसारखं वाटते. तर वरतीही जे प्लॅटफॉर्म आहे, जे मला डबे वगैरे ठेवते जे कामाचे नाही तेही स्वच्छ क्लीन करून घेतलं. आणि म्हणजे याने काय होतं मग झुरळ वगैरे किडे वगैरे घरामध्ये येत नाही. तुम्ही लिक्विड टाकू शकता किंवा मग तुमच्याकडे डेटॉल वगैरे टा असेल तर तेही टाकू शकता, त्याने किडे वगैरे जास्त काही होत नाही. आणि जे वरती आहे हे डबे ठेवण्यासाठी तिथे मी बरण्या वगैरे ठेवते, ते तुम्हाला पुढे दिसेलच लावल्यानंतर. आणि काढलं तेव्हा तुम्ही बघितलं असेल तर पूर्ण पाण्याने क्लीन करून घेतलेलं आहे. आणि खिडकी पण धुवायची बाकी आहे अजून. पहिले वरती धुवून घेते आणि मग गॅसनंतर शेवटी धुते, कारण वरचं पाणी सगळं गॅसवरती पडतं. आणि जे इकडं खिडकी वगैरे आहे तर तीही धुवून घेते, कारण मग धूळ वगैरे खूपच येते बाहेरून किती जरी नाही म्हटलं. आणि उन्हाळ्यात तर जास्तच येते बा बाकीच्या ऋतूंपेक्षा, कारण उन्हाळ्यामध्ये भरपूर धूळ बाहेरची आतमध्ये येते. आणि तुम्ही असंही जरी एक महिन्याच्या आत जरी क्लीन केलं ना तर तुम्हाला जाळे का निघतीलच, किती जरी नाही म्हटलं ना जाळे हे निघतातच. त्यामुळे घर हे क्लीन करावंच लागतं. आणि अशी म्हणतातही जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, त्यामुळे घर हा स्वच्छ ठेवायलाच पाहिजे. त्यामुळे आपली लक्ष्मी घरामध्येच राहते आणि घर हे आपण जेवढं स्वच्छ ठेवू तेवढी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते. आणि मेन म्हणजे आजारी वगैरे पडतही नाही, आजारी पडण्याचे प्रमाणही कमी होतं जेवढं आपण घर क्लीन ठेवू तेवढं. कारण मग जेवढं घरामध्ये आपण क्लीन पसारा झाला, जाळे वगैरे झालं तर मग किडे वगैरे आजारी पडायचे प्रमाणही वाढतं. आणि मेन म्हणजे मग आपलं घर जेवढं क्लीन असेल तेवढं चांगलंच असतं. आणि मेन म्हणजे मला धुळीची ॲलर्जी आहे, एवढं क्लीन करताना पूर्ण शिंका वगैरे येतात. तर तुम्ही इथे बघू शकता जवळपास पूर्ण क्लीन झालेलं आहे, एकदम स्वच्छ केलेलं आहे. मी इथे बघू शकता तुम्ही. आता फक्त फरशी पुसायची बाकी आहे आणि बाहेरचे जे भांडे आहे ते सर्व घासायचे झालेले आहे. आता सध्या तुम्ही इथे बघू शकता सर्व भांडे मी घासून घेतलेले आहे. थोडेफार ज्या बरण्या होत्या त्या मी नाही घासल्या, कारण त्या मी आत्ताच घासून ठेवलेल्या आहे. आणि तरीही जेव्हा असं वेळ भेटेल, जेव्हा रिकामं होईल तेव्हा घासूनच काढेल. आणि आता जास्त काही त्या खराबच नव्हत्या, आत्ताच घासलेलं होतं, त्यामुळे जे खूप घासायचं बाकी होतं बरण्या, ज्यातलं सामान मी काढलेलं नव्हतं ते घासले. आणि पापड वगैरे बनवले, वेपर्स वगैरे, तर ते डब्यांमध्ये मी घासूनच भरून ठेवलेलं आहेत. बेसन पीठ झालं आणि गव्हाचं पिठाचं असंही घासलं जातो जेव्हा पीठ संपतं तेव्हा, त्यामुळे ते नाही काढलं. काढायचं म्हटलं तर मग पिल्लू सगळं पीठ पूर्ण घरामध्ये करून देईल, त्यामुळे. आणि तुम्ही ते बघू शकता.
पसारा आणि आमचा पिल्लू बघा इथं काय करतो. काय घेतलं तू मनुके?
या बरण्या नाही धुतल्या कारण ह्या मी आताच धुवून ठेवलेल्या आहे. तर एवढं सर्व सामान,
तर एवढा सगळा पसारा आहे, डबे रिकामे केले ते सामान, बाकीचं किराण्याचं सामान, बाकीच्या छोट्या छोट्या वस्तू असतातच किती जरी नाही म्हटलं ते. आणि हात बघा एवढ्या वेळपासून पाण्यात होता तर पूर्ण रब झालेला आहे. आणि बाहेर हे माझं स्टँड धुवायचं बाकी होतं, ते ते धुत होते, तेवढंच राहिलेलं होतं.
ते धुतलेली आणि भांडे तर मी आधी तुम्हाला दाखवलेच एवढे सगळे. चल मध्ये हो, चल मध्ये चल, ओलं आहे बघ, फरशी आताच पुसली आहे त्यामुळे.
तर असं असतं पिल्लूचं. आम्ही दोघं जर बाहेर गेले आणि तो बाहेर होतो. आणि बाहेर कसं मी आता भांडे वगैरे घासले, पाणी झालं आहे, पावडरचं पाणी, त्यानंतर आपलं साबणाचं पाणी होतं, तर पाय घसरतात, त्यामुळे मग त्यांना म्हटलं तुम्ही धुवा, तोपर्यंत मी घरातलं आवरते. फरशी वगैरे पुसून घेतले आणि त्याच्या मागे पाठीमागे पुसायचं असतं. तर तुम्ही ते बघू शकता एकदम क्लीन झालेलं आहे आणि फ्रेशही वाटतं. रूम जर क्लीन केली ना एकदम मस्त फ्रेश वाटतं. आणि ह्या ट्रॉलीही पुसून झालेल्या आहेत, तर हे कारभारींनी पुसलेले आहे मला भांडे घासूपर्यंत, कारण त्यालाही खूप वेळ लागतो पुसण्यासाठी, कारण त्याचं कसं असतं आतमध्ये खाली घाण जाऊन बसते आणि त्याला वेळ लागतो. तर इथे जवळपास पावणे सहा वाजलेले आहे.
वाजलेले आहे सहा. आता मला व्हायचं आहे फ्रेश आणि त्यानंतर सर्व डबे पुसून वगैरे आणि पुन्हा मग सर्व सामान लावायचं आहे.
तर आता मी फ्रेश वगैरे झाले, आंघोळ वगैरे केली, केस नाही धुतले कारण रात्री सुकणार नाही त्यामुळे. आणि बाहेरचं जेवढं भांडे वगैरे घासले होते तेवढे सगळे आतमध्ये आणले आणि आता पुसून ठेवते, कारण याला लगेच स्टीलच्या डब्यांना तर लगेच पाण्याचे डाग पडतात. आणि बरण्याही पुसून ठेवते, म्हणजे क्लीन कोरड्या झाल्या ना त्यातलं सामान मग खराब होत नाही त्यामुळे. तर सर्व डबे आता इथं पुसून घेते. आणि तुम्ही बाहेर पाठीमागे एवढं पसारा वगैरे बघत असेल तर हेच किराणा सामान वगैरे आहे. आणि एक्स्ट्राचं सामानही खूप झालेलं आहे सध्या माझ्याकडे, तेही मला कमी करायचं आहे. आणि जे डब्यांमध्ये भरून ठेवायचे सामान आहे ते मी असं पिशव्यांमध्ये पाठीमागे काढून ठेवलेलं आहे. आणि आता सर्व जवळपास बरण्या पुसून घेते आणि जे कामाचं सामान नाही ते त्या टीपमध्ये भरून ठेवणार आहे. आणि बाकी डब्यांमध्ये डाळ वगैरे कुरड्या तर मी उन्हात सुकायला ठेवल्या होत्या, म्हणजे कसं हवा लागली ना मग ते खराब होतं. उन्हात कसं थोडंसं ऊन दिलं ना तर मग खराब वगैरे होत नाही, त्यामुळे तर मग उन्हामध्ये ठेवलं. आणि डाळी वगैरे तर घरातच ठेवलेलं आहे, ते चाळून वगैरे भरून ठेवते आता डब्यांमध्ये. किती जरी नाही म्हटलं ना तुम्ही बघाल असाल बारा साडेबाराला तरी माझं आवरलं होतं सर्व. त्यानंतर बारा वाजता लागले असेल मी क्लिनिंगला, तर पूर्ण आता सात वाजत आलेले आहे तरी माझे डब्बे वगैरे क्ली पुसायचे चालू आहे. त्यानंतर मग हे भरून ठेवायचं, कारण रात्री मग भरून ठेवलं ना बरं असतं, टेन्शन नसतं त्यामुळे. आणि त्यानंतर मग करायचं आहे स्वयंपाक. तर एवढं असं पूर्ण दिवस यामध्ये जातो, पण घर क्लीन झालं ना त्याचं समाधानही वाटतं आणि फ्रेशही वाटतं आणि कसं किडे वगैरे जास्त काही होत नाही त्यामुळे. आणि हे पातेलं बघा तुम्ही, मी यूज करते चहासाठी, पण खूप केअर करावं लागते. तांबं पितळाचे भांडे जर तुम्ही म्हणाल तर तुम्ही इथं बघू शकता एकदम क्लीन निघालेलं आहे, पण मला ते घासण्यामध्ये खूप वेळ गेला. जरी मी हे तांब्याचं पातेलं यूज करते चहासाठी तर खूप केअर करावं लागते, म्हणजे धुतल्यानंतर पुसून ठेवा. आणि त्याला कसं आहे, आपण जर चहा केला आणि ते तसंच ठेवलं ना तर त्याला लगेच डाग पडतात. मग चहा झाल्यानंतर लगेच ते धुवून ठेवावं लागतं आणि लगेच घासून पुसून ठेवलं ना तर मग जास्त काळं पडत नाही, नाही तर लगेच काळं पडतं. आणि असं घासून ठेवलं ना आपण यूजही नाही केले तांबे पितळाचे भांडे असे आहेत तर लगेच ते काळे पडतात, त्यांना काळे डाग वगैरे पडतात, त्यामुळे ते पुसूनच ठेवावं लागतं. आणि ही जी टीप आहे यामध्ये मी जे अनवॉन्टेड म्हणजे ज्या सामान मला लागत नाही ते त्यामध्ये ठेवते. जे भांडे झाले छोटे छोटे, डब्या झाल्या, बरण्या झाल्या, चमचे वगैरे झाले तर ते त्यामध्ये ठेवून देते, जास्त काही वरती ठेवत नाही. त्यामुळे तरी मला खूप भांडी लागतात वापरण्यासाठी. आणि ही कैशी आहे तीही वरतीच ठेवलेली आहे, याला प्लास्टिकची पिशवी लावून ठेवणार आहे मी, जास्त काही खराब वगैरे होणार नाही त्यामुळे. तर जवळपास सर्वच भांडे पुसून झालेले आहे आणि जे झाकणं वगैरे आहे ते पुसते. आणि एवढं सगळं व्हिडिओमध्ये नाही दाखवते कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. आणि जरी एवढं छोटं काम वाटत असेल तर ज्यांना क्लिनिंग करतात तर बायका आपल्या त्यांना माहीतच आहे किती वेळ जातो ह्या गोष्टींमध्ये. त्यानंतर ह्या ज्या ट्रॉल्या आहेत एकदम चकाचक निघालेल्या आहे, यांनी खूप छान अशा क्लीन केलेल्या आहे. त्यानंतर मी त्यामध्ये पेपर टाकते, म्हणजे काय होतं धूळ वगैरे बसत नाही आणि पेपर काढून घेतले ना दुसरे नवीन टाकता येतात, त्यामुळे मग पेपरच टाकून देते मी त्यामध्ये, म्हणजे धूळ वगैरे बसत नाही. तर म्हणून मग पेपर टाकून दिले इथं सर्वांमध्ये. आणि जे भांडे म्हणजे जे ताटं वगैरे त्यामध्ये नाही टाकता येते, छोटे कप्पे आहे त्यामध्ये, याच्यामध्ये पण नाही टाकता येत, यामध्ये नाही टाकत. तर हे पातेलं मी तुम्हाला मगाशी दाखवलं पण लांबून दाखवलेलं, आता तुम्ही इथे बघू शकता एकदम क्लीन निघालेलं आहे. त्यानंतर हे म्हणे की मी इथं पेपर टाकून देतो, म्हणजे पेपर टाकले ना तर वरचं सामान लावून घेता येईल, बाकीचं आहे ते मी उद्या लावू शकते जरी वेळ झाला, कारण आज खूपच वेळ झाला, जवळपास आता नऊ वाजलेले आहे एवढं सर्व करता करता. आणि त्यानंतर मग मला क्लीन करायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे.
इथं आहे जवळ, माझ्याजवळ आहे.
आहे का?
आता ते ॲल्युमिनियमचा हंडा नाही का तो आणा.
तर आता सर्व डब्यांमध्ये सामान भरून दिलं, जे इकडच्या साईडचं होतं ते सर्व लावून घेते, कारण मग ते वरती चढून लावावं लागतं. आणि पिल्लू तुम्हाला माहीत असेल म्हणून मी खुर्ची इकडं आणत नाही, खुर्ची आणली ना आमच्या पिल्लूचे हे असे कामं चालू होतात. आणि किती जरी म्हणतं ना लेकरं असंच करतात, त्यांना काय म्हणजे इतकं काही समजत नाही त्यातलं की आपण काय करतोय काय नाही. तसे हुशार तर खूप असतात पण त्यातलं काय करायचं काय नाही असं असतं. आम्ही दोघं जर कामाला लागलो ना तर असं होतं, त्यामुळे एक एकच कामं मी तो झोपलेलं असतानाच करून घेते पटपट. तर हे सर्व मी तुम्हाला म्हटलं ना, तर हंडा शक्यतो पा हंडा पालथा नाही घालत, पण त्याला मी पिशवी लावलेली नाही म्हणून सध्या ठेवला, कारण खूप धूळ जाऊन बसते त्यात. त्याला पिशवी लावली ना तर मग उतनच ठेवत, हंडा कधी पालथा घालू नये, ते चांगलं नसतं हे मला पण माहीत आहे, तरी मी ठेवला. तर चुकून झालेलं आहे ते, तर मी नंतर आता त्याला व्यवस्थित करून ठेवलंच. तर इकडे जे बॉक्स आहे माझ्याकडं, जे यामध्ये डिनर सेट आहे आणि दुसऱ्या याच्यामध्ये ग्लास आहे आणि त्यामध्ये काचेचा मगही आहे. पण काय करते पिलूमुळं मी काढत नाही, कारण तो कधी पाडून देईन काही भरोसा नाही, त्याच्यासाठी मी तसंच ठेवलेलं आहे. नाही तर खूप सुंदर असा मग आहे, मी एखाद्या दिवशी तुम्हाला दाखवेलही. तर जवळपास वरचे सर्व डबे लावून झाले आणि आता ह्या बरण्या लावते.
त्यानंतर मी स्वयंपाक करायला लागले, तोपर्यंत त्यांनी जे भांड्यांचं स्टँड आहे ते बांधून दिलं, कारण ते बांधावं लागतं, अटकून राहत नाही, कारण पिल्लूची अशी करामत चालू असते. त्यानंतर मग इकडं मी जे सकाळचं बॅटर उरलेलं होतं त्याचे डोसे बनवते. तर मस्त छान फर्मंट झालेलं होतं, तुम्ही ते बघू शकता. जाळी सुंदर पडलेली आहे आणि इकडे मसाले भात लावलेला आहे. खूप थकले होते, टाईमही झाले होते, इडली आणि सकाळची थोडीशी चटणी बाकी होती. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा डोसा तयार झालेला आहे. छोटेसेच केले मी पटपट घाईघाईमध्येच आणि एवढं सर्व हे सामान लावलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर आणि एकदम किती सुंदर क्लीन झालेलं आहे. तर लगेच थोडा फरकच पडतो, जर रूम क्लीन केली ना आपण, डीप क्लीन जर केले ना तर फ्रेश वाटतं आणि मस्त दिसायलाही दिसतं. आणि हे डोसे बघा तुम्ही इथं बनवलेले आहे, मस्त जाळी आलेले, खायलाही छान झाले होते. आणि आता हे उद्या मी भांडे लावणार आहे याच्यामध्ये, आता एवढंच बाकी आहे. आणि भाजीपाल्याचं स्टँडही धुवायचं आहे, तिकडं धनिया मला निवडून ठेवायचे नाही तर खराब होते. जवळपास साडे अकरा वाजले, दहा ते पंधरा मिनिट आमचं घड्याळ थोडंसं पुढं आहे, तर एवढा वेळ झाला सकाळपासून. तसा आजचा छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.